samarth ramdas swami हे भगवान श्रीराम आणि रामभक्त हनुमानाचे निस्सीम भक्त होते. शरीर बलशाली असेल तर माणूस कोणत्याही संकटाचा, नकारात्मकतेचा ताकदीने सामना करू शकतो, अशी शिकवणसुद्धा समर्थ रामदासांनी दिली. तरुणांना बलोपासना करण्याची प्रेरणा मिळावी यासाठी त्यांनी शक्तीची देवता असलेल्या हनुमानाची मंदिरं गावोगावी उभारली. त्यापैकी महाराष्ट्रातील अकरा मंदिरं विशेष प्रसिद्ध आहेत. ती सातारा, सांगली, कोल्हापूर जिल्ह्यात आहेत. अनेक भाविक या अकरा मारुतींची यात्रा करतात. चला जाणून घेऊया समर्थ रामदासांनी स्थापन केलेल्या या अकरा मारुतींविषयी आणि या मारुतींपैकी किती मारुतींचं दर्शन तुम्ही घेतलंय ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगाल. चला तर मग सुरुवात करूया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, samarth ramdas swami हे प्रभू श्रीरामांचे निस्सीम भक्त होते, तसेच हनुमानाचेही निस्सीम भक्त होते. मारुती स्तोत्र समर्थ रामदास स्वामींनीच लिहिलं. मारुतीची उपासना तरुणांनी करावी, जेणेकरून तरुणांना शक्तीची प्राप्ती होईल, सामर्थ्य तरुणांमध्ये येईल, असंच त्यांचं म्हणणं होतं. आणि यासाठीच त्यांनी गावोगावी अनेक मारुती मंदिरं स्थापन केली. त्यापैकी एक म्हणजे चाफळचा वीर मारुती आणि प्रताप मारुती. सातारा, चाफळ आणि सज्जनगड परिसरात समर्थ रामदासांचं दीर्घकाळ वास्तव्य होतं. इसवी सन सोळाशे अठ्ठेचाळीसमध्ये अंगापूरच्या डोहात सापडलेल्या श्रीराम मूर्तींची स्थापना समर्थ रामदासांनी चाफळला केली. या मंदिरासमोर दास मारुती तर मंदिरामागे प्रताप मारुतीची मूर्ती समर्थांनी स्थापन केली. सातारा कराड रस्त्यावर उमरज गावातून चिपळूणकडे जाणारा रस्ता आहे. तिथूनच उजवीकडे वळून पुढे एक रस्ता चाफळला जातो. तिथे श्रीरामांचं हे सुंदर मंदिर आहे. श्रीरामांसमोर हात जोडून उभा असलेला दास मारुती आणि मंदिरामागचा प्रताप मारुती यांच्या मूर्ती विलक्षण आहेत. या दोन्ही मूर्तींचं रूप वेगळं आहे. त्यानंतर येतो माजलगावचा मारुती. चाफळपासून तीन किलोमीटर अंतरावर माजलगावला समर्थांनी एका पाषाणाला मारुतीचं रूप देऊन मूर्ती घडवली. पाच फूट उंचीची ही मूर्ती पश्चिमेला चाफळच्या श्रीराम मंदिराकडे तोंड करून उभी आहे. त्यानंतर शिंगणवाडीचा मारुती. चाफळपासून एक किलोमीटर अंतरावर शिंगणवाडीची टेकडी आहे. तिथे समर्थांनी मारुतीची छोटीशी सुबक मूर्ती स्थापन केली. याला चाफळचा तिसरा मारुती, खडीचा मारुती किंवा बालमारुती असंही म्हटलं जातं. या ठिकाणी समर्थांचं रामघळ नावाचं ध्यानस्थळही आहे. तिथेही चार फुटांची मूर्ती समर्थांनी स्थापन केली. तिच्या डाव्या हातात ध्वजासारखी वस्तू दिसते. हा परिसर निसर्गरम्य आहे. तिथे पाण्याचा एक प्रवाह असून त्याला कुबडी तीर्थ असंही म्हणतात. त्यानंतर येतो उंब्रजचा मारुती. सोळाशे पन्नासमध्ये समर्थांनी उंब्रजला एक मारुती मंदिर बांधलं आणि एका मठाची स्थापना केली. या मंदिरातल्या मूर्तींची उंची दोन फूट असून ती अत्यंत देखणी आहे. समर्थांना उंब्रजमधील काही जमीन बक्षीस मिळाली होती. तिथे त्यांनी हे मंदिर उभारलं.
त्यानंतर येतो मसूरचा मारुती. उमरजपासून दहा किलोमीटरच्या मसूर गावात समर्थांनी सोळाशे शेहेचाळीसमध्ये मारुती मूर्तीची स्थापना केली. या मंदिराचा सभामंडप तेरा फूट लांबी रुंदीचा आहे. ही पूर्वाभिमुख मूर्ती पाच फूट उंचीची असून चुन्यापासून तयार केलेली आहे. मारुतीच्या पायाखाली जम्बूमाळी नावाचा राक्षस दबलेला दिसतो. त्यानंतर येतो शिराळ्याचा मारुती. नागपंचमी उत्सवासाठी प्रसिद्ध असलेल्या शिराळा सांगली जिल्ह्यातलं गाव. याच गावामध्ये समर्थांनी स्थापन केलेल्या अकरा मारुतींपैकी एक मारुती आहे. शिराळा एस टी स्टँडजवळ हे मंदिर आहे. तिथली मूर्ती सात फूट उंचीची असून चुन्यापासून तयार केलेली आहे. मंदिर आणि मूर्ती उत्तराभिमुख आहे. सोळाशे पंचावन्नमध्ये समर्थांनी या मूर्तीची स्थापना केली. मूर्तीच्या उजव्या डाव्या बाजूला झरोके असल्याने सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या वेळी सूर्यकिरण थेट मूर्तीच्या तोंडावर येतात. त्यानंतर येतो शहापूरचा मारुती. अकरा मारुतींपैकी सर्वात प्रथम स्थापन झालेला म्हणजे शहापूरचा मारुती. सोळाशे पंचेचाळीसमध्ये समर्थांनी याची स्थापना केली. त्याला चुन्याचा मारुती असंही म्हणतात. सात फूट उंचीची ही मूर्ती पूर्वाभिमुख असून काहीशी उग्र आहे. कराड मसूर रस्त्यावर पंधरा किलोमीटर आणि मसूरपासून तीन किलोमीटर अंतरावर शहापूर फाटा आहे. तिथून एक किलोमीटरवर शहापूरच्या एका टोकाला नदीकाठी हे मंदिर आहे. तिथून जवळच रांजण खिंड आहे. या खिंडीजवळच्या टेकडीवर समर्थांचं वास्तव्य असायचं असं सांगितलं जातं. आता वळूया बहे बोरगावच्या मारुतीकडे. सांगलीतल्या बहे गावाजवळ बोरगाव आहे, त्यामुळे याला बहे बोरगाव असं म्हणतात. कराड कोल्हापूर रस्त्यावर पेठेपासून बारा किलोमीटर अंतरावर हे तीर्थक्षेत्र आहे. रामदासांनी सोळाशे बावन्नमध्ये तिथे मारुतीची स्थापना केली. समर्थांनी स्थापन केलेल्या अकरा मारुतींपैकीच आणखीन एक मारुती म्हणजेच मनपाडळेचा मारुती. कोल्हापूर ते वडगाव वठारपासून पुढे चौदा किलोमीटर अंतरावर मनपाडळे गाव आहे. तिथे समर्थांनी पाच फूट उंचीची साधी सुबक्षी मारुतीची मूर्ती स्थापन केली. ही मूर्ती आणि देऊळ उत्तराभिमुख आहे. मूर्तीजवळ दीड फूट उंचीची कुबडी पाहायला मिळते. हे मंदिर अतिशय सुंदर आहे. समर्थ रामदास स्वामींनी स्थापन केलेल्या अकरा मारुतींपैकी शेवटचा मारुती म्हणजे पारगावचा मारुती. कराड कोल्हापूर रस्त्यावर वठार गाव आहे. तिथून वारणा साखर कारखान्याकडे जाणाऱ्या रस्त्यावर नवे पारगाव आहे. तिथे समर्थ रामदासांनी स्थापन केलेल्या मारुतीचं मंदिर आहे. अकरा मारुतींपैकी या मारुतीची स्थापना सगळ्यात शेवटी करण्यात आली. इथली मूर्ती दीड फुटांची असून मनपाडळेपासून पारगाव पाच किलोमीटर अंतरावर आहे. मंडळी, समर्थ रामदास स्वामींनी संपूर्ण महाराष्ट्रभर फिरत रामभक्तीचा जसा प्रचार आणि प्रसार केला, हनुमानाच्या भक्तीचा जसा प्रचार आणि प्रसार केला, तसंच तरुणांमध्ये शक्ती जागृत व्हावी, तरुणांनी आत्मविश्वासाने बलोपासना करावी यासाठी सुद्धा प्रयत्न केले, यासाठी सुद्धा कष्ट घेतले आणि त्यासाठीच त्यांनी या अकरा मंदिरांची स्थापना केली. कारण हनुमानाची उपासना ही माणसाला शक्ती प्राप्त करून देते, आत्मविश्वास मिळवून देते, त्याचबरोबर मनोबल वाढवते.
माणसाच्या मनातली भीती निघून जाते जर व्यक्ती हनुमानाची उपासना करत असेल. कुठल्याही प्रकारची भीती मनात राहू शकत नाही जर व्यक्ती हनुमानाची उपासना करत असेल. म्हणूनच हनुमानाच्या उपासनेचं महत्त्व रामदास स्वामींनी संपूर्ण महाराष्ट्रात पसरवण्याचा प्रयत्न केला आणि त्यासाठीच या अकरा मंदिरांची स्थापना केली. या अकरा मारुती मंदिरांपैकी तुम्ही किती मारुतींचं दर्शन घेतलेलं आहे कमेंट करून नक्की सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय हनुमान लिहायला विसरू नका. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.